कोरगाव येथील पेडणे शेतकरी संस्थेला भात कापणी यंत्र सुपूर्द करताना आमदार प्रवीण आर्लेकर यांनी पेडणे मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी नवीन अनुदान योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत भात शेतीच्या कापणी आणि मळणीसाठी लागणाऱ्या यंत्रासाठी पन्नास टक्के अनुदान आमदार स्वतः देणार असून उर्वरित पन्नास टक्के अनुदान सरकारकडून मिळणार आहे. या योजनेमुळे स्थानिक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळून शेतीकामे अधिक सोयीस्कर आणि सुलभ होणार आहेत.
म्हाका दिसता गोंय सरकार जाता तितले ट्राय करता की आमची जी पारंपारीक शेती आसा ती रोवपाक जाय, तेच्या खातीर जाता ते स्किमी करता. पयलीं आमी म्हणटाले तशे बैल बीन जे यूज करून सगळे करताले, कामेरी घालताले, पण आतां खंय तरी तेका मॅकानिकल म्हणटा तशें हेल्प जाल्लेली आसा आनी जाता तितले म्हणजे जे क्रॉप आसा ते आमचे नश्ट जावचे ना. जो फार्मर आपलो हार्डवर्क करता ते तेका यील्ड जावपाक जाय, तेच्या खातीर जाता तितलो प्रयत्न करता, जाता तितली स्किमी राबयता. हांव धन्यवाद मागता की आमच्या सराचे की तेंच्यांनी आमकां ही जे हार्वेस्टींग मशीन आहा ते आमच्या कोरगांवान पयलीं स्टार्ट केला, सो that आमचे जे फार्मर आसा ते हेच्याय फुडें हेच्या पेक्षा बरी शेती करतले.
आमी हांगासर स्टार्ट केल्लें आसा कोरगांवान. म्हाजो सगल्यांक हें आसा कितें जे हार्वेस्टींग जे आयज गव्हर्मेंट हाफ रेट तुमकां हें करता आनी हाफ पेमेंट तुमी दितात, तो हाफ पेमेंट तुमी दिवचो न्हू, ते हाफ पेमेंट आहा तो हांव तुमचो पे करता. तशेंच आयज म्हाका दिसता आमच्या गोंयान ही शेती खंय तरी कमी जाता, तेका लागून सगल्यांनी इनिशिएटीव घेवची. जे आयज आमच्या बऱ्यान बरो आमचो डायनॅमीक सी एम हो आमच्या बऱ्यान बरो सपोर्ट दिता, जे बाकीच्यो एग्रीकल्चर ज्यो आमच्यो स्किमी आसा त्यो स्किमी तुमी घेवच्यो आनी बऱ्यान बरें हे आमचे तुमी फुडें सरोन हे बऱ्यान बरें आमचे गोंयाक खंय तरी ग्रिनरी ही आयज सदांच आमी म्हणटाले कितें गोंयान आमचे ग्रिनरी चड आसा, ती ग्रिनरी तुमी दवरची आनी जी आयज शेतीक लागून लोकांनी म्हाका दिसता खंय तरी फुडें सरपाची खूब गरज आहा. कित्याक ही शेती आमी पाड नश्ट दवरची न्हू, कित्याक एवरी टायम आमी जेन्ना आमचो खऱ्यांनीच जे रायस आमचे आयज उकडे रायस जे आमच्या गोंयान जाता आनी जे आमी उकडे रायस जेयता, तेका लागून हे आतां म्हाका दिसता खूब कमी जाल्ले आसा आनी भायलो रायस हांगासर आमच्या गोंयान येता. तेका लागून सगल्यांनी हेका हें दिवचो, सपोर्ट दिवचो, कित्याक तुमी फुडें सरोन जाल्यार सगळे आमचे शेत शेतीकार आमचे भाव आनी भयणां सगळे फुडें सरत जाल्यार आमच्या गोंयान खुबशे शेती म्हाका दिसता परत जावपाक शकता. जे कोरोनाच्या टायमार लोकांनी म्हाका दिसता खुबश्यो शेती लोक शेतान खूब वयताले कोरोनाच्या टायमार, तशेंच म्हाका दिसता ती ती स्पीड दवरून आयज आमच्या म्हाका दिसता आमच्या पेडण्यान भागान अशें परतूय तुमी शेती करीत जाल्यार हांव तुमकां सदांच सपोर्ट दितलो. जे आयज म्हाजो सपोर्ट तुमकां आसा तसोच फुडेंय बी सपोर्ट आसतलो तुमकां. हांवें खूब फावटी आमच्या उदय आनी हो बऱ्यान बरें काम करता फार्मर्साक लागून, तेणी अशेंच काम तेजें चालू दवरचें आनी म्हाजो सदांच तुमकां सपोर्ट असोच आसतलो.